मराठी भाषा तिचे अस्तित्व टिकवण्यासाठी निवडणूक लढविणार सरदेसाई. खानापूर प्रतिनिधी. कारवार लोकसभा निवडणूक लढवण्यामागचा माझा एकच उद्देश आहे की मराठी भाषा तिचे अस्तित्व टिकवण्यासाठी आहे. तेव्हा मी उमेदवार निरंजन सरदेसाई, माझी खूण घागर असून येत्या सात मे रोजी घागरीसमोरील बटन दाबून मला प्रचंड मतांनी निवडून द्या आणि आपली ताकद दाखवून द्यावी, असे आवाहन महाराष्ट्र एकीकरण समितीचे उमेदवार निरंजन सरदेसाई यांनी खानापुरातील परिशवाड क्रॉसवरील वाल्मिक चौकात आयोजित सभेत केले. शनिवारी खानापुरात महाराष्ट्र एकीकरण समितीचे कारवार लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार निरंजन सरदेसाई यांची भव्य प्रचार फेरी शहरात पार पडली. शेवटी परिशवाड क्रॉसवरील वाल्मिक चौकात सभेचे आयोजन करण्यात आले. अध्यक्षस्थानी तालुका अध्यक्ष गोपाळ देसाई होते. व्यासपीठावर माजी आमदार मनोहर किणेकर, महादेव मरगाळे, ॲडव्होकेट एम जी पाटील, अंकुश केसरकर, माजी सभापती मारुती परमेकर, नेते गोपाळ पाटील, माजी तालुका पंचायत सदस्य पांडुरंग सावंत, बाळासाहेब शेलार, माजी जिल्हा परिषद सदस्य जयराम देसाई आदी उपस्थित होते. यावेळी सरचिटणीस आबासाहेब दळवी यांनी प्रास्ताविक केले. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कार्यकर्ते शंकर गावडा, रमेश दभाले, सुनील पाटील, रणजित पाटील, मारुती गुरव, दत्तू कुटरे, नागेश भोसले आदी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.